नमस्कार मित्रांनो, सुधा मूर्ती लिखित, लीना सोहोनी अनुवादित सुकेशनी कथामधील आजची गोष्ट सुकेशनी, एक हळवी मनाला स्पर्श करणारी कथा मोटिवेशन टेल्समध्ये. चला सुरू करूया. सुकेशनी. मेरू पर्वताच्या पायथ्याशी रामपुरा नामक गाव होतं. या गावात सुकेशनी नावाची एक तरुण सुंदर मुलगी राहत असे. त्यावर्षी रामपुरा गावावर दुष्काळाची छाया पसरली होती. एक बादली पाणी मिळण्यासाठी लोकांना कितीतरी दूरवर पायी चालावं लागे. दुष्काळामुळं शेतातलं पीक कोळपून गेलं होतं. गावकरी अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत दारिद्र्यात दिवस कंठत होते. गावातील अनेक झोपड्यांपैकी एका लहानशा झोपडीत सुकेशनी आपल्या आईबरोबर राहत असे. त्यांच्याकडे काही मेंढ्या होत्या. त्यांच्यावर दोघींची गुजराण चाले. त्यांची परिस्थिती गरिबीची असली तरी मायलेकी खूप कष्टाळू होत्या. सुकेशनीचे केस अत्यंत लांबसडक आणि मुलायम होते. ते इतके लांब होते की ती रस्त्याने जाऊ लागली की ते रस्त्यावर लोळत. त्यामुळेच तिचं नाव सुकेशनी हे तिला अगदी शोभून दिसे. एक दिवस आपल्या मेंढ्यांना चारण्यासाठी सुकेशनी घराबाहेर पडली खरी, पण कुठेही अगदी नखभरही गवत दृष्टीस पडेना. सर्वत्र नुसती ओसाड जमीन. आपण समोरच्या मेरू पर्वतावर चढून जावं आणि जर कुठे गवत आढळलंच तर त्याचा भारा डोक्यावर घेऊन खाली यावं आणि आपल्या या मेंढ्यांना ते गवत चारावं, असा तिनं मनात विचार केला. मेरू पर्वत चढून जाणं हे काही साधं सोपं काम नव्हतं. सुकेशनीने अर्धाधिक पर्वत पार केला आणि ती थकून गेली. वाटेत एक लिंबाचं झाड होतं. त्याच्या सावलीखाली ती विश्रांतीसाठी बसली. थोड्या वेळाने आजूबाजूला पाहत असताना तिची दृष्टी एका हिरव्यागार वेलीवर पडली. त्या प्रकारची वेल तिनं याआधी कधीच पाहिली नव्हती. आपण ही वेल मुळासकट उपटून काढावी आणि आपल्या मेंढ्यांसाठी घरी न्यावी असं तिच्या मनानं घेतलं. तिनं उठून जरा जोर लावून ती वेल ओढण्यास सुरुवात केली. आश्चर्य असं की वेल तर मुळापासून हातात आलीच, पण त्याबरोबर जमिनीतून एक भोपळाही त्याच्यासोबत आला. भोपळ्याच्या पाठोपाठ कारंजासारखी उसळी मारून जमिनीच्या पोटातून पाणी बाहेर आलं. सुकेशनीचा चेहरा त्या पाण्याच्या फवाऱ्याने चिंब भिजून गेला. तहानलेल्या सुकेशनीने अधाशासारखे ओंजळीने ते पाणी प्यायला सुरुवात केली. ते स्वच्छ, ताजं आणि अमृतासारखं मधुर होतं. मग त्या वाहत्या पाण्यात तिनं स्नान केलं. तिला तर हर्षभरानं नाचावं गावं असं वाटत होतं. अखेर तिला पाण्याचा स्रोत सापडला होता. तिच्या मनात लगेच आपल्या गावाच्या लोकांचा विचार आला. आता हे पाणी जर आपल्या गावकऱ्यांना उपलब्ध झालं तर आपल्या गावाची पाण्याची समस्या कायमची सुटेल, असा विचार तिने केला. एवढ्यात एकदम सोसाट्याचं वादळी वारं वाहू लागलं. सुकेशनीला काही कळायच्या आतच तो मोठा भोपळा जमिनीतून वाहणाऱ्या पाण्याच्या मुखाशी जाऊन बसला आणि त्याने पाण्याचा प्रवाहच थांबवला.
दुसऱ्या क्षणी त्या सोसाट्याच्या वावटळीनं सुकेशनीला घेरलं आणि ती त्यात ओढली गेली व डोंगर माथ्याच्या दिशेने वर जाऊ लागली. सुकेशनी मनातून घाबरून गेली, पण माथ्यावर पोहोचल्यावर तिला एक निळशार सुंदर तळं दिसलं. त्या तळ्याच्या काठी एक राक्षस बसला होता. तो दुष्ट नजरेने तिच्याकडे पाहत होता. तिला पाहताच तो गरजला, तरुण मुली, मी या पर्वतावरचा स्वामी आहे. माझ्याकडे पाण्याचे दोन स्रोत आहेत. त्यातला एक म्हणजे हे तळं आणि दुसरा स्रोत म्हणजे ते कारंजं. माझं हे गुपित आता तुला कळून चुकलंय, पण खबरदार तुझ्या गावातील कोणापुढे याची वाच्यता करशील तर. जर तू तसं केलंस तर मात्र मी तुला या तळ्यातच बुडवीन आणि तुझ्या या सुंदर केसांवरून तळ्याचं पाणी वाहू लागेल. तुला मी आत्ताच हा सावधगिरीचा इशारा देत आहे. आता तू आपल्या गावात परत जा. हे सगळं अगदी क्षणार्धात घडलं. जणू काही आपण हे सारं एका स्वप्नातच पाहिलं असावं असं सुकेशनीला वाटलं. पण ते स्वप्न नव्हतं, कारण तिच्या हातात एक छोटंसं पान राहून गेलं होतं. ती गावात परतली. त्यानंतर कित्येक दिवस ती या घडलेल्या घटनेवर विचार करत होती. गावातील पाण्याची समस्या आपण सोडवली पाहिजे असं तिचं एक मन तिला सांगे, पण त्या तळ्याच्या थंडगार पाण्यात बुडण्याच्या कल्पनेनं तिचं अंग शहारून उठे. आपल्या काळ्याभोर केसांवरून पाणी वाहत राहणार या कल्पनेनं सुद्धा जीवाचा थरकाप होई तिच्या. त्यामुळे ती मूकपणे दिवस कंठत राहिली. दिवस सरले, महिने लोटले, ती दिवसेंदिवस अधिकाधिक अबोल होत गेली. गावातील पिण्याच्या पाण्याची समस्या फारच वाढली होती. त्याचबरोबर तिच्या मनातील चिंतासुद्धा वाढत चालली होती. त्या चिंतेने तिचे सगळेच्या सगळे केस पांढरे झाले. इतकी तरुण सुकेशनी, पण पांढऱ्या केसांमुळे तिचं सौंदर्य लुप्त झालं. एका रात्री तिची आई आजारी पडली. तिच्या मेंढ्या तहानेनं व्याकुळ होऊन तडफडत होत्या, पण त्यांच्यासाठी तिला बादलीभर पाणीसुद्धा मिळालं नाही. उन्हाळ्याचा ताप अगदी असह्य झाला होता. सुकेशनीनं मनात खूप विचार केला आणि मनाशी एक निर्धार केला. संपूर्ण गावाच्या कल्याणापुढे आपल्या एका आयुष्याचं मोल ते काय, असं तिच्या मनात आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने गावातील सर्व लोकांची सभा बोलवली आणि त्यांना तिने काही दिवसांपूर्वी घडलेली सगळी हकीकत सांगितली. त्यानंतर ती म्हणाली, मी तुम्हाला त्या पाण्याच्या जागी घेऊन जाते. त्यावर जमलेल्या जनसमुदायातील एक तरुण उठून म्हणाला, सुकेशनी, आमच्या सुखासाठी तुझा बळी जावा असं आम्हाला मुळीच वाटत नाही. माझ्याकडे एक तोडगा आहे. आपण हुबेहूब सुकेशनीच्या आकाराची, चेहऱ्या मोहऱ्याची एक लाकडी बाहुली तयार करू. सुकेशनी, तू तुझ्या डोक्याचं मुंडन कर आणि तुझा सगळा केशसंभार माझ्या हवाली कर. तो केशसंभार मी त्या बाहुलीला लावतो. एकदा तुझ्या डोक्याचं मुंडन केलं की तुला कोणीच ओळखू शकणार नाही, कारण तुझे केस हीच तुझी ओळख आहे. त्यामुळे तो राक्षस तुझा पुतळा घेऊन जाईल आणि त्याला तळ्याच्या आत गाडून टाकेल. ही कल्पना सर्वांनाच पसंत पडली.
दुसऱ्या दिवशी गावातील सर्व तरुण व धट्टेकट्टे लोक मेरू पर्वत चढून वर गेले. ते सगळे त्याच लिंबाच्या झाडापाशी जाऊन पोहोचले. त्यांच्यासोबत सुकेशनी होतीच. तिने ती वेल लगेच ओळखली. त्यानंतर काय करायचं हे तिने त्या तरुणांना नीट समजावून सांगितलं. मी ही वेल मुळापासून उपटून काढण्यापूर्वी या ठिकाणापासून आपल्या गावापर्यंत एक चर खोदा. तो तयार झाला की मी ती वेल जमिनीतून उखडून तो भोपळा बाहेर काढते आणि तो भोपळाच नष्ट करून टाकते. मग बाकी ईश्वराची मर्जी. लोकांनी तिच्या बोलण्याप्रमाणे सर्व काही केलं. सुकेशनीनं वेल मुळापासून उखडून काढताच परत उसळी मारून पाणी बाहेर आलं. ते लोकांनी खोदलेल्या चरातून थेट गावापर्यंत जाऊन पोहोचलं. तात्काळ तिथं मोठं चक्रीवादळ झालं आणि लांब केसांचा पुतळा त्यात आपोआप खेचला गेला. पुतळा डोंगराच्या माथ्यावर पोहोचल्यावर क्षुब्ध राक्षसाने तो पुतळा घाईने तळ्यात नेऊन बुडवला. तो पुतळा आहे हे त्याच्या लक्षातही आलं नाही. एवढंच नाही तर सुकेशनीच्या लांबलचक केसांवरून बर्फासारखं थंडगार पाणी सतत वाहू देण्याच्या हट्टापायी त्याने तळ्याला एक खिंडार पाडून पाण्याचा प्रवाह बाहेर सोडला. सुकेशनीचे ते पांढरे शुभ्र केस इतके लांब होते की पर्वताच्या माथ्यावरून त्या केसांवरून पाणी धबधब्यासारखं उसळत खाली कोसळू लागलं. गावकऱ्यांना शेतीकामासाठी त्या पाण्याची मोठीच मदत झाली. त्याचबरोबर चरातून खाली गावात येऊन पोहोचलेलं पाणीही उपयोगाला आलं. दुष्काळाच्या विळख्यातून त्या गावाची सुटका झाली. या सर्वांमुळे संतप्त झालेला राक्षस मेरू पर्वत सोडून दुसरीकडे निघून गेला. काही दिवसातच सुकेशनीचे केस जोमानं वाढू लागले आणि परत एकदा रेशमी मुलायम काळ्याभोर केशसंभारानं तिचं सौंदर्य खुलू लागलं. गावकऱ्यांनी सुकेशनीच्या स्वार्थत्यागी वृत्तीचं मनापासून कौतुक केलं. कथा आवडली का? तर मग नक्की कळवा आणि उद्याची गोष्ट ऐकायला विसरू नका. Motivation Tales सोबत.